nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मलकापूर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार चैनसुख संचेती यांना सहाव्यांदा भाजपने उमेदवारी दिली आहे. मात्र ते मलकापूर अर्बन बँकेचे अध्यक्ष होते. संचेती आणि त्यांच्या नातेवाईकांनी बँकेत कर्ज प्रकरण करून भ्रष्टाचार केला आहे, असा आरोप विरोधकांनी केला. मॉर्गेज प्रॉपर्टीच्या किमतीपेक्षा जास्त रुपयांचे नियमबाह्य कर्ज देण्यात आले. नियमबाह्य देण्यात आलेल्या कर्जांमध्ये संचालक मंडळाचे नातेवाईक आहे, असा आरोप देखील करण्यात आला आहे. तर मलकापूर अर्बनमध्ये सध्या 970 कोटी रुपये ठेवीदारांची ठेवी आहे. मलकापूर अर्बनमध्ये सर्वसामान्य शेतकरी व व्यापाऱ्यांचे ठेवी आहेत. रिझर्व्ह बँकेच्या आदेशाने गेल्या 4 वर्षापासून मलकापूर अर्बनचा बंद आहे, अशी प्रतिक्रिया मलकापूर अर्बन बँकेचे अवसायक डॉक्टर अशोक खरात यांनी दिली आहे.
सर, आपण मलकापूर अर्बन बँकेचे अवसायक म्हणून नियुक्त झालेले आहे.
येस.
आजची त्याची परिस्थिती काय आहे?
मी 23 ऑगस्ट 2024ला तिथे लिक्विडेटर अवसायक म्हणून जॉईन झालेलो आहे. या बँकेची सध्याची आर्थिक परिस्थिती अशी आहे की या बँकेला 670 कोटी रुपयाच्या ठेवी परत करायच्या आहेत आणि 298 कोटी हे DICGCचे, Deposit Insurance and Credit Guarantee Corporation यांचे देणं बाकी आहेत. असे साधारणतः 970 कोटी रुपये द्यायचे आहेत बँकेला. बँकेजवळ सध्या 721 कोटीची लिक्विडिटी आहे. तेवढी तेवढी कॅश आमची वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेली आहे. त्याशिवाय साधारणतः 476 कोटी मुद्दल आणि 400 कोटीपर्यंत कर्ज ते वसूल करायचं आहे. साधारणतः 1603 कोटी वसूल करायचे आहेत. तर यातलं एक व्याजामध्ये सूट देणारी वन टाईम सेटलमेंट योजना बँकेची आहे, त्यामुळे त्यातलं व्याज काही कमी वसूल होईल. तरीसुद्धा ऑन अन ॲव्हरेज आमच्याकडे 1600 कोटी जे आहेत, 1400 कोटी, हे 1400 कोटी येणार आहेत. तर यातली रिकव्हरीची जी प्रोसिजर आहे ही अगोदरच सुरू होती आणि मी आल्यानंतर तिला गती दिली. ही रिकव्हरी लवकर करून आणि DICGCचे जे काही असे ठेवीदार आहेत त्यांना DICGCचा फायदा झालेला नाही किंवा त्यांनी त्यातले 5 लाख मिळालेले नाहीत, तर प्रायोरिटीने त्यांना अगोदर परत देऊन त्यानंतर बाकी ठेवीदारांचे पैसे परत करण्यात येतील.
सर, RBIने या बँकेचा परवाना रद्द केला आहे. असे काही प्रकरण समोर आले आहे का की जे बनावट कर्ज प्रकरण होते किंवा संचालक मंडळाच्या नातेवाईकांचे हे कर्ज प्रकरण होते, असे काही समोर आले आहे का?
काय झालं की मी तिथे गेल्यानंतर माझा सर्व वेळ हा डिपॉझिटर्सना उत्तर देणं आणि रिकव्हरीसाठी सुनावणी घेणं हे सुरू आहे.
त्याची माहिती मी अजून काही घेतलेली नाही आहे, परंतु औरंगाबादचे एक दोन प्रकरणं असे आहेत की जिथे कर्जदारांनी बँकेला फसवून, म्हणजे त्यांची नसलेली प्रॉपर्टी देऊन कर्ज घेतलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई झालेली.
चैनसुख संचेती यांना उमेदवारी दिल्याने मलकापूर विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपची प्रतिमा मलिन झाल्याची चर्चा. बँक बुडवल्याप्रकरणी चैनसुख संचेतीवर शेतकरी व व्यापारी नाराज आहे. त्यांना कोणी मतदान करणार नाही अशी प्रतिक्रिया माजी नगराध्यक्ष हरीश रावळ यांनी दिली.
चैनसुख संचेती यांचं वयसुद्धा राहिलेलं नाही. ठीक आहे, वयाबद्दल काही बोलण्यापेक्षा सातव्यांदा ती निवडणूक लढत आहे आणि लढताना त्यांनी जो बँकेचा मोठा घपला केलेला आहे, जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे. इथपर्यंत त्यांचे जे जवळचे वोटर आहे, व्यापारी वर्ग, तो सुद्धा नाराज आहे. एक एक व्यापारी 10-10 ते 1-1 कोटी रुपयांनी फसवल्या गेलेला आहे त्या बँकेचा. बँकेवर जवळजवळ 1700-1800 कोटी रुपयाचा घबाड झालेला आहे. अशा व्यक्तीला कोण मतदान करणार आहे?
तर दरम्यानच्या काळात चैनसुख संचेतींवर छत्रपती संभाजीनगरमध्ये ठेवीदारांकडून शिवीगाळ करीत केलेल्या दगडफेकीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल.
आतापर्यंत त्यांनी ज्या ज्या संस्थांवर त्यांची दृष्टी पडली त्या त्या सर्व संस्था संपलेल्या आहेत. जे उदाहरण सांगायचं म्हटलं तर सूतगिरणी आहे. फार मोठ्या मेहनतीने आबासाहेब देशमुखांनी सूतगिरणी उभी केली, शिवाजीराव पाटलांनी चालवली, मनोजभाऊ देशमुखांनी चालवली, अनेक सर्व बहुजन समाजाच्या लोकांनी ती सूतगिरणी चालवली, परंतु यांची दृष्टी पडताच ती सूतगिरणी बंद पडली आणि आज अवसानात गेलेली आहे. दुसरी कॅटल ब्रिडिंगचा प्रोजेक्ट होता. कॅटल ब्रिडिंगच्या प्रोजेक्टमध्ये बी त्यांनी घोटाळे करून तो कॅटल ब्रिडिंगचा प्रोजेक्ट संपवून टाकला. तिसरी आता ही जी मलकापूर अर्बन बँक होती, ती मलकापूर अर्बन बँक जवळपास 1300 कोटीच्या ठेवी असणारी बँक आहे. त्या 1300 कोटी ठेवी हे सर्वसामान्य लोकांच्या ठेवी आहेत. ती अवर्ग ऑडिट असणारी बँक ज्या दिवशीपासून या महाभागाने हाती घेतली तेव्हापासून तिला उतरती कळा लागले आणि निश्चितच ती आता कुठून म्हणजे उठून उभी राहील असं आम्हाला वाटत नाही. प्रचंड घोटाळा त्या बँकेत केलेला आहे.
याबाबत भाजपचे माजी आमदार तथा मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार चैनसुख संचेती यांना प्रतिक्रिया मागितली असता त्यांनी बोलण्यास नकार दिला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.